जळगाव शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीचे बिगुल वाजले असून प्रभाग क्रमांक एकोणावीसमध्ये प्रचाराचा धडाका पाहायला मिळत आहे. या प्रभागातून महायुतीचे अधिकृत उमेदवार निकिता दुर्गेश वंजारी आणि राजेंद्र झिपरू घुगे पाटील यांच्या प्रचाराला नागरिकांचा मोठा आणि सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. जनतेचा विश्वास हाच आमचा विजय. प्रभागाचा सर्वांगीण विकास करणं हेच आमचे ध्येय आहे. केंद्र आणि राज्यातील महायुती सरकारच्या लोककल्याणकारी योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असा विश्वास राजेंद्र घुगे पाटील आणि निकिता वंजारी यांनी प्रचारादरम्यान व्यक्त केला.
प्रभाग क्रमांक एकोणावीसमधून भारतीय जनता पार्टीकडनं मला एक उमेदवारी मिळाली. तसंच महायुतीतील घटक पक्ष शिवसेनेच्या वतीने तीन उमेदवारांना उमेदवारी मिळाली होती. पैकी आमचे दोन उमेदवार बिनविरोध निवडून आले. श्रीमती रेखाताई चुडामन पाटील तसेच गणेश भाऊ सोनवणे शिवसेनेचे दोन उमेदवार हे बिनविरोध निवडून आले. उर्वरित आम्ही दोन उमेदवार प्रभागामध्ये चार दिवसापासून प्रचार करतो आहे. मागील पंचवार्षिकमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने जो पूर्ण प्रभागाचा विकास झाला, जवळजवळ शंभर कोटीच्या माध्यमातून आम्ही सात आठ कोटीचे कामं या प्रभागामध्ये काँक्रिटीकरणचे केलेत. डांबरीकरणचे कामंही माननीय गिरीश भाऊ महाजन असतील, माननीय नामदार आपले गुलाबभाऊ पाटील असतील, तसेच जळगाव शहराचे आमदार राजूमामा असतील, यांच्या माध्यमातून आम्ही आमच्या प्रभागाचा विकास साधण्याचं काम केलं आणि जवळजवळ पन्नास ते साठ कोटीचा निधी या प्रभागासाठी आणला. आपण बघत असाल, आपण आमच्या परिसरामध्ये राऊंड मारले असतील तर सगळीकडे जवळजवळ नव्वद टक्के रस्ते डांबरीकरण असतील, काँक्रिटीकरण असतील, हे होऊन गेलेले आहेत. आणि त्यामुळे आम्हाला आमच्या प्रभागातील नागरिकांचा प्रतिसाद एक जसे आनंदोत्सव असतो त्याप्रमाणे आम्हाला नागरिक प्रतिसाद देत आहेत. आमच्या प्रभागामध्ये मेरूंची स्मशानभूमी आहे आणि स्मशानभूमीसाठी सुद्धा मी मागच्या पंचवार्षिकमध्ये त्याचं टेंडर झालेलं होतं, वर्क ऑर्डर पण झाली होती, परंतु जळगाव शहरातील रस्ते खूप खराब झालेले होते. त्यामुळे जो आपला पहिला शंभर कोटीचा जो निधी मिळाला त्यात काही रस्ते मंजूर झालेले होते आणि उर्वरित कामंही रस्त्यांच्या ऐवजी इतर कामं टाकलेली होती. परंतु जी इतर कामं टाकलेली होती ते रस्त्यांच्या दयनीय अवस्थेमुळे ती कामं बदल करण्यात आली. तत्कालीन महापौर मी यांना विनंती केली होती की जितके रस्ते आवश्यक आहे काँक्रिटीकरण करणे, डांबरीकरण करणे, तितकेच मेहरूंची स्मशानभूमी डेव्हलप करणे आवश्यक आहे. परंतु त्यावेळेस रस्त्यांसाठी ते कामात बदल केला गेला आणि राहिलेली जी आता स्मशानभूमीची जे विकास काम जे राहिलेलं आहे ते आम्ही येणाऱ्या काळात करणार आहेत. परत आमच्याच प्रभागामध्ये लागूनच बगीचा आहे, त्याला लागून मेहरून तलाव आहे, तलावाची जे चौप चौपाटी आहे, माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांनी पंधरा कोटीचा निधी मंजूर केलेला आहे, त्याचा पाठपुरावा करून आम्ही ती कामं पूर्ण करणार. आणि प्रभागामधील गटारी असतील, काही कल्व्हटर असतील, किरकोळ कामं आमच्या प्रभागात राहिलेले ते येणाऱ्या काळामध्ये पूर्ण होतील. पा दोन चार दिवसापूर्वीच पिंपराळा येथे आमचे प्रदेशाचे प्रदेशाध्यक्ष रवीजी आले होते, त्यावेळेस नामदार गिरीश भाऊ महाजन यांनी आश्वासन दिलेलं आहे जळगाव शहराच्या नागरिकांना की पुढील दोन वर्षामध्ये जळगाव शहराचा हा पूर्ण चेहरा मोहरा बदलला जाईल आणि आम्हाला खात्री आहे आम्ही विकासाच्या कामावरती लोकांकडे मतं मागतायत आणि आम्हाला चांगला प्रतिसाद मिळेल.